सोलापूर शहरातील दाट लोकवस्ती असलेल्या भवानीपेठ परिसरामधील मराठा वस्ती, मुकुंदनगर, राजीव गांधीनगर, जम्मू वस्ती, बसवंती प्लॉट या ठिकाणी ड्रेनेजच्या सांडपाण्याचा हजारोंच्या संख्येने राहत असणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांच्या घरामध्ये ड्रेनेजचे पाणी साचत असून या अस्वच्छ पाण्यामध्ये लोकांना राहावे लागत आहे. दरम्यान या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी तरुणांनी अनोख्या पद्धतीने आंदोलन केले असून या अस्वच्छ सांडपाण्यामध्ये बसून या घटनेचा निषेध नोंदवला आहे.
वर्षापासून समस्या आम्ही वेळोवेळी महापालिकेच्या आयुक्तांना निवेदन दिलं, या गोष्टी त्यांना पूर्णपणे जाणीव करून दिली की आम्हाला या भवानीपेठ परिसराला कुठलाही वाली किंवा नगरसेवक, कुठला प्रतिनिधी किंवा सामाजिक कार्यकर्ता या परिसराला नाही. त्याच पद्धतीने गेल्या एकोणतीस तारखेला आम्ही नाही का या परिसरामधले सर्व चेंबर लाईन बदलण्यात यावे, जे साडेआठ लाख रुपये निधी सार्वजनिक शौचालयासाठी मंजूर झालेले ते काम करण्यात यावे. पैसे पूर्ण उचलले, ठेकेदारांनी कोणतंही काम केलं नाही. अधिकारी आणि ठेकेदार हे संगनमत करून हे सगळे पैसे उचललेले आहेत. या आयुक्तांना आम्ही माहिती करून दिलं आणि परवाच्या दिवशी नाही का आयुक्तांना एकोणतीस तारखेला निवेदन दिलं की तात्काळ ह्या परिसरामध्ये झालेल्या निधी
बाथरूम तुंबलेले आहेत, एकाच सुद्धा पाणी जात नाही आणि बोलवाय गेलं तरी कोणीच येत नाही.
जात नाही, जात नाही. आलं तर बी गाळ येत नाही जल्दी म्हणते ते.
आलं तर कोण देत नाही. गाळ गाळ काढत नाही, गाळ येत नाही.
आणि जरी गाळ काढून गेला तर आठ आठ दिवस गाळ उचलून न्यायला येत नाही ते बायका
हे पाणी आल्यानंतर एवढं घाण होत आहे.
आम्ही स्व स्व खर्चाने आम्ही बाथरूमचं काम केलेलं आहे, तरी सुद्धा पाईपलाईनातून पाणी जात नाही पूर्ण.
उचलून भरून टाकतात.
सगळ्याचेच बाथरूम तुम्ही पण टॉयलेट बाथरूमचं पाणी जाणार कुठून? मेन पाईपलाईनच व्यवस्थित नाही.
सगळ्या
येऊन बघा म्हणा खुर्चीवरच्या लोकाला अशी पाण्याची लाईन पूर्ण खुल्ली झाली आहे.
घराने पाणी आहे, पाणी आल्यावर
ती पाण्याची लाईन सुद्धा फुटून आमच्या घरात पाणी आले. आता उद्या अर्ज कर भरती मेन पाण्याची लाईन भरली म्हणून.
पाण्याच्या लाईन
हा.
काय
पाईपलाईन.
काय करते ते सांगा बरं.
पाणी तिकडे खाली गावा पडतंय पाण्यात.
गाळ काढतात काय करते ते?
नगरला मुकिंदनगर भवानीपेठमध्ये कोण वारस नसल्यासारखं झालेलं आहे. आता कित्येक वर्ष झालं आम्ही इथं राहतो, आमची गटारीची सोय नाही, बाथरूमची सोय नाही आहे. आम्ही कसं जगावं का मरावं? तुम्ही तर आम्हाला निर्णय सांगा ना, तर आम्ही तर निर्णय घेतो पुढचा.